हे मंडळ आहे साईलीला मंडळ लालबाग मुंबई, तर याचं पूर्ण नाव मुंबई आहे, पण मला असं वाटतं की हे मुंबई नसून शिर्डी आहे. तुम्हाला असं वाटतं का मी मुंबईत राहतो? आम्हाला असं वाटतं साईबाबाच्या कृपेने शिर्डीत जन्माला, शिर्डीत राहतो, कोते परिवारात जन्माला, आम्ही सगळे स्थानिक मंडळी आहोत. परंतु मला असं वाटतं का तुम्ही सुद्धा आमचे इतकेच साईबाबांच्या जवळच्या आणि मुंबई नसून मी तर महाडिक साहेबांना विनंती करेन अध्यक्षांना की बाळाभाऊ तुम्ही सुद्धा सांगा की तुम्ही शिर्डी इतकी घराघरात पोहोचवली, मनामनात पोहोचवली, प्रत्येकाच्या मनात. मला आता बोलताना रोमांच उभे राहिले की साईबाबा जर समजून घ्यायचे असेल तर बाळाभाऊंच्या शब्दात समजून घेतले पाहिजे. इतकी चांगली शब्दरचना, इतकं मनाला भिडणारं भजन आणि या मुंबईच्या लालबाग मंडळाच्या पुढे शिर्डी सुद्धा लिहिलं पाहिजे, कारण तुम्ही साईबाबांची लेकरं आहात, साईबाबांनी तुम्हाला जन्म दिला आहे. साई इथं पूर्व पुण्य असल्याशिवाय कोणी येत नाही. पूर्वी गाडीलकर साहेब जेव्हा साईबाबा होते तेव्हा पण साईबाबा सांगायचे की तुम्ही शिर्डीला आता, लोक शिर्डीला यायचे आणि शिर्डीत आल्यानंतर ते ठरवायचे की तुम्ही कधी बाहेर जायचे शिर्डीच्या बाहेर. तुम्ही जेव्हा येतात साईबाबाच्या आज्ञेने येतात आणि साईबाबांच्या आज्ञा आल्यावर तुम्ही बाहेर जातात. तुम्ही आमचे बंधू आहात, तुम्ही आपण साईबाबांनी जोडले गेलो आहोत. बाबांनी तुम्हाला आम्हाला इतक्या जवळ 300 किलोमीटर मुंबई आहे. मी मुंबईत जेव्हा जेव्हा जातो, गाडीलकर साहेब तुम्ही आता बसले होते, 4-5 साई भक्त पदयात्री चालले, ते माग वळून पाहते गाडीलकर साहेब आहे. का बरं ओळखतात? साईबाबा म्हणून ओळखतात. मी मुंबईत कधी गल्ली बोळात गेलो त्यानंतर तुम्ही शिर्डीहून आला ना, मी म्हणलो, हो, ओम साईराम. आणि इतका आदराचा एकच शब्द असतो ओम साईराम, इतकं बरं वाटतं. साता समुद्रापलीकडे जरी गेलं तर कुणी ना कोणी माणूस भेटतो, का असे आहे शिर्डीचे, ओम साईराम. किती बरं वाटतं. आपल्या दोघांना जोडणारा दुवा म्हणजे ओम साईराम, बरोबर? सगळ्यांनी म्हणा ओम साईराम. मी गाडीलकर साहेबांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द बोलावे आणि भाऊ आम्ही साहेब भजन ऐकायला आले.
ओम साईराम, ओम साईराम. साई लीला मंडळाच्या वतीनं आज या ठिकाणी आयोजित साई भजन संध्येचे जो कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे, या कार्यक्रमाचे मुख्य गायक श्रावणबाळ, त्यांची सर्व टीम, साई लीला मंडळाचे अध्यक्ष आणि या कार्यक्रमासाठी
टॉर्च लावा, टॉर्च.
झाला, चालू झाला बघा.
डिलीट नको करू.
1986 साली आपली पहिली पालखी सोहळा सुरू झाला आणि आत्ता जे आपण 40वं वर्ष जे आहे हे सलग 40 वर्ष आपण या उत्सव सोहळ्यामध्ये सहभागी होतात. मला फार विशेष वाटतं की मुंबईमध्ये राहणारी हे सर्व साई भक्त जे आहेत आणि एवढा कडक उन्हाळा आहे, म्हणजे एवढ्या उन्हाची कधी माहिती नसताना सुद्धा 8 ते 10 दिवस जे आपण सर्वजण जे आहे पायी चालत येतात, तर हे फार मला विशेष वाटतं. म्हणजे बाबांची जी ओढ जी आहे ही ओढ जी आपल्याला या ठिकाणी घेऊन येत असती, तर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मी साईबाबा संस्थांच्या वतीने या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो, स्वागत करतो. गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमामध्ये श्रावणबाळ जे आहे, श्रावणबाळ आणि आपल्या सर्व सहकारी जे आहे सर्व टीमला मी गुरुपौर्णिमेचं आमंत्रण देतो. या ठिकाणी आल्यानंतर बाबांचं जे आपलं दर्शन जे आहे ते चांगल्या रीतीने व्हायला पाहिजेत. आपला या ठिकाणी रहिवास, त्याचप्रमाणे भोजन व्यवस्था, दर्शन सर्व व्यवस्थितपणे चांगलं व्हायला पाहिजेत, यासाठीचा सर्व प्रयत्न जो आहे तो साईबाबा संस्थांनी केलेला आहे. शिर्डी ग्रामस्थ आणि साईबाबा संस्थान दोघांनी मिळून हा उत्सव जो आहे तो अत्यंत चांगल्या रीतीने कसा साजरा होईल त्यासाठीचा प्रयत्न आहे. हा उत्सव जो आहे तो बाबांनी आपल्या कालावधीमध्ये सुरू केलेला आहे, त्यामुळे या उत्सवाला जे अत्यंत अनन्यसाधारण महत्व आहे. या उत्सवामध्ये येत असताना किंवा वर्षभरामध्ये आपण शिर्डीला येत असताना दुर्दैवाने काही वेळेस जे ते साई भक्ताचा ऍक्सिडेंट होतो, पायी येताना ऍक्सिडेंट होतो किंवा गाडीमध्ये येत असताना ऍक्सिडेंट होतो, तर काही वेळेस जे आहे ते भक्ताला जो आहे आपला जीव गमवावा लागतो किंवा काही वेळेस कायमचं अपंगत्व येतं. अशा अडचणीच्या प्रसंगी जे आहे साईबाबा संस्थान आपल्या सोबत आहे हा एक उद्देश समोर ठेवून जे आहे प्रत्येक साई भक्ताचा जो आहे तो 5 लाखाचा विमा जो आहे तो साईबाबा संस्थाने यावेळेस काढलेला आहे.
फक्त प्रवासाला निघण्यापूर्वी जे आहे पालखीमध्ये आपण आहेत तर पालखीची नोंद जी आहे ती आमच्याकडे असली पाहिजेत आणि जे पालखीमध्ये आहेत त्यांची यादी एक दिली तर ते नोंद होती. आणि आपण वैयक्तिकमध्ये दर्शनाला येत असतात तर दर्शनाला निघण्यापूर्वी जे आहे साईबाबा संस्थांची जी वेबसाईट जी आहे sai.org.in या वेबसाईटवर आपण नोंदणी केली आणि मग दर्शनाचा पास असेल, आरतीचा पास असेल, राहण्याची व्यवस्था असेल, कोणतीही जी साईबाबा संस्थांची जी सुविधा जी आहे या सुविधेवर आपण नोंदणी केली. आणि दुर्दैवाने समजा काही झालं तर 5 लाखाचा विमा जो आहे तो साईबाबा संस्थांनी प्रत्येक भक्ताचा काढलेला आहे. या ठिकाणी आपण सर्वजण येत असतात दर्शनासाठी जे आहे तर साई भक्त हा केंद्र मानून जे आहे त्याच्यासाठी जास्तीत जास्त सुविधा कशा करता येतील तसा प्रत्येक प्रयत्न जो आहे तो साईबाबा संस्थांचा आहे. पुन्हा एकदा मी साईलीलाचे जे अध्यक्ष जे आहेत सुमित महाडिक त्यांचे सर्व टीम जे आहे जे जे हे सर्व साईलीला पालखी सोहळ्याचं आयोजन करतं त्यांचं सुद्धा मी या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे श्रावणबाळ आणि त्यांची सर्व टीम जी आहे त्यांचं सुद्धा मी या ठिकाणी मनपूर्वक त्यांना धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो. आणि अशीच सेवा जी आहे त्यांच्या हातून जी आहे ती बाबांची हो यासाठी साईचरणी प्रार्थना करतो. ओम साईराम.
हे साईलीला मंडळ जेव्हा स्थापन झालं 40 वर्षापूर्वी, म्हणजे माझ्या जन्माच्या नंतर 10 वर्षांनी, तर त्याचे जे काही 4-5 सदस्य आहे त्याच्यात श्रावणबाळा एक आहे का त्यांनी हे 4-5 लोकांनी हे त्याचे संस्थापक होते, त्यामध्ये श्रावणबाळा पण होते आणि यांनी नित्य ही पदयात्रा सुरू ठेवली. आता आमचे मित्र सुमित महाडिक साहेब सुद्धा चांगलं काम करतायत. आम्ही स्वतः काल परवा साहेब पण होते, मी पण रात्री आलो होतो भेटायला आणि तुमची सुविधा, तुमचं चालणं, तुमची शिस्त हे बघून आणखी साई भक्त या पुढच्या पदयात्रेत सहभागी होतील असं मला वाटतं.